माझ्याकडे bharosa sel आहे, bharosa sel आणि महिला छेडछाड पथक. तर महिला छेडछाड पथकामध्ये मी आता गेली एक 6-7 महिने काम करते. काही गोष्टी मला प्रकर्षाने जाणवत आहेत आणि तुमचा वयोगट बऱ्यापैकी तो आहे की या गोष्टी बोलण्यासाठी मला कदाचित असं वाटतं की हा मुद्दा इथं बोलणं खरंच खूप गरजेचं आहे, कारण अभ्यासासोबत तुमच्या बाकीच्या गोष्टींसोबत ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. स्पर्धा परीक्षेत असेल किंवा अभ्यासात असेल, सगळ्यात महत्त्वाचा येणारा अडथळा या वयातला कुठला आहे सांगा बरं तुम्ही? प्रेम. प्रेम प्रकरणात पडणं किंवा अट्रॅक्शन. बघा, अनादी काळापासून आपण काय केलेलं आहे, अनादी काळापासून काही आश्रम व्यवस्था आपल्याकडे, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, संन्यासाश्रम, आणि आपण यामध्ये थोडीशी गफलत करतोय, बरोबर आहे. आजकाल मी छेडछाड पथक आल्यापासून बघते की एक 7वी 8वीच्या वयातली मुलं सुद्धा मुलींच्या मागे फिरतात किंवा त्यांना टॉन्टिंग करणं असेल, त्यांची छेड काढणं असेल, मोबाईलवरून मेसेजेस करणं असेल किंवा त्यांना त्रास देणं असतील. आणि हा झाला त्रास देण्याचा प्रकार, पण दोघं सहमतीने एकामेकामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात एक relationship च्या नावाखाली. काही वयच असं असतं, तुम्हाला या भावना होणं साहजिक आहे. प्रेम ही निसर्गातली सगळ्यात पवित्र भावना आहे. प्रेम कुणाच्या मनात नसतं सांगा? आई वडिलांमध्ये प्रेम असतं, मैत्रीमध्ये देखील प्रेम असतं. का असू शकत नाही? कुठलंच नातं प्रेमावर आधारलेलं नाही असं नाही आहे जगात. कोणतं नातं आधारलेलं असू शकतं का? जगातल्या प्रत्येक नात्याचा आधार प्रेम आहे. असू द्या ना, तुमच्याही नात्यामध्ये मैत्रीमध्ये प्रेम असू द्या, पण त्या प्रेमाला सुद्धा मर्यादा असाव्यात, त्या प्रेमाला लिमिटेशन असाव्यात. तुम्ही या वयामध्ये ब्रह्मचर्य आश्रम सोडून या गोष्टींमध्ये कुठेतरी कल वाढलेला आहे अलीकडच्या तरुणाईचा. तर तुम्ही तुमच्या उमेदीची 2-3 वर्ष यामध्ये वाया घालवतात आणि तुम्हालाही कळत नाही, कारण खूप सुखददायक आल्हाददायक असतं. माझ्या मैत्रिणी आहेत मग मी का नाही, माझ्या मैत्रिणीला बॉयफ्रेंड आहे, यालाही आहे, एकमेकांना चिडवणं असेल, त्यामध्ये वेळ जाणं असेल, ह्या गोष्टी खूप मोठ्या डिस्ट्रॅक्शन करणार आहेत. लक्षात ठेवा, आयुष्यातला सगळ्यात मोठा अडचण आहे की आपण ब्रह्मचर्य तत्वाचं व्यवस्थित पालन करत नाही आहेत, की ह्या अवस्थेमध्ये आपण गृहस्थाश्रमाची स्वप्न बघायला लागतो. हा काळ तुमचा उमेदीचा आहे, बरोबर आहे. मग या वयामध्ये तुम्ही काही नात्याच्या लिमिटेशन्स ठेवायला पाहिजेत, मैत्रीच्या मर्यादा सांभाळायला पाहिजेत आणि या गोष्टी सांभाळून तुमच्या डोक्यामध्ये शिक्षण ही गोष्ट एकच असायला पाहिजे, बरोबर आहे. वयाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये काही गोष्टी करायच्या असतात आणि टप्पे चुकवले की सगळं आयुष्य चुकत जातं.
बरोबर आहे. तुम्ही तुमच्या पायावरती जर उभे राहिलात, तुमची स्वप्न तुम्ही अचीव केली आहेत, एका चांगल्या हुद्द्यावरती गेल्यात, तर एक मला वाटत नाही की जगातले कुठले आईवडील असतील की त्यांना वाटत नाही की त्यांच्या मुलीनं सुखी राहावं म्हणून. तुम्हाला निर्णय घेण्याचा अधिकार मिळेल निश्चित, तुमचा जोडीदार निवडण्याचा देखील अधिकार मिळेल, पण तुम्ही त्याच्यासाठी कॅपेबल आहेत की मी हा निर्णय घेण्यासाठी कॅपेबल आहे हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल. तुमचं स्वतःचं काहीतरी वेगळं विश्व बनवून तुम्हाला त्याआधी स्वतःला सिद्ध व्हावं लागेल आणि मग then तुमच्या आयुष्यात तो डिसिजन येणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, कारण या गोष्टी सर आम्ही खूप बघतो, खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर अभ्यासाच्या व्यतिरिक्त ह्या गोष्टींमुळेच जास्त विद्यार्थ्यांचं डिस्ट्रॅक्शन होतंय. त्यामुळे माझी सगळ्यांना खूप विनंती आहे की या दशेमध्ये फक्त अभ्यास तुमच्या असेल, कम्युनिकेशन स्किलसाठी तुमची एक मैत्री असावी, मैत्रीचं नातं असावं आयुष्यामध्ये, तर ते मैत्रीपुरतं मर्यादित ठेवणं, अभ्यासाकडे कॉन्सन्ट्रेट करणं, आपल्या आईवडिलांची स्वप्न जागवणं, ह्या गोष्टी देखील खूप महत्त्वाच्या आहेत. दुसरं म्हणजे या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये असेल किंवा कुठल्याही असेल, गुरु खूप महत्त्वाचे आहेत. गुरुविना नाही नरनारायण, ऐकलं असेल ना? तर एक आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं एक स्थान असावं, त्यांना एक आदर असावा. आपण आता पाहिलं थोरबोले साहेब असतील, वाकडे साहेब असतील, लवटे साहेब असतील, सगळ्यांनी त्यांच्या गुरूंबद्दल किती सांगितलेलं आहे, बरोबर आहे. मग ती भावना तुमच्यामध्ये ठेवून कुठेतरी तुम्ही त्यांच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या गोष्टी ऐकायला हव्यात, त्यानुसार मार्गक्रमण करायला हवं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला माझ्यावरून कळालं असेल, काही मुलींचा आणखीनही पुढची बोलते, काही मुलींचा नाईलाज असेल, एक रुरल बॅकग्राऊंड म्हणून खेडेगावात खूप लवकर लग्न होतात, बरोबर आहे. तर लग्न ही आयुष्यातली एक प्रोसेस आहे. मला माहीत नाही भविष्यात तुमची आणि माझी भेट पुन्हा कधी होईल, त्यामुळे एक ॲडव्हान्स पॉईंट बोलून ठेवते. लग्न ही तुमच्या आयुष्यातील एक प्रोसेस आहे. जर समजा दुर्दैवाने तुमच्या घरच्यांची परिस्थिती शिकवण्याची नसेल, काही असेल अडचणी म्हणून तुमचं लग्न झालं, तर देखील तुम्ही पुढे शिकू शकतात. आणि याचं उदाहरण मी आहे की लग्न होऊन, मुलगी होऊन मी माझं करिअर पुन्हा सावरलेलं आहे. तर ही तुमची हार नसणार आहे. एक मुलगी म्हणून तुम्हाला या गोष्टी करणं साहजिकच आहे, बरोबर आहे. मग आपसुकच या जरी गोष्टी झाल्या तरी तुम्ही तुमचं शिक्षण थांबवू नये, तुमचं करिअर न थांबवता ह्या गोष्टी पुढे घेऊन पुढे चालत राहणं खूप चांगलं आहे. आणि मी खरं सांगते, एका आयुष्यात म्हणजे एका दिवसात आयुष्य बदलणं काय असतं ह्या अनुभव मी घेतलेला आहे. तो अनुभव खरंच खूप छान असतो की आपला लाईफ खूप वेगळं असतं निकालाच्या आधीचं आणि निकालाच्या नंतरचं लाईफ खूप वेगळं असतं. म्हणजे एका दिवसात जग बदलणं काय म्हणतात ना, खूप छान फिलिंग आहे, जगातली बेस्ट फिलिंग आहे. ज्याला ही फिलिंग येतो ना तो वाईट दिवसही विसरत नाही आणि चांगल्या दिवसात त्याला माजही कधी येत नाही. मग तो परिस्थितीचा असेल, पदाचा असेल किंवा मग इतर कोणत्या गोष्टीचा असेल. आणि संघर्षात येणं खरंच खूप चांगलं असतं आणि तुम्हाला खूप चांगली संधी भेटते की संघर्षातून पुढे यायची. जे ऑफिसर्स आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यांना एवढा संघर्ष करावा लागत नसेल, पण एक स्वतःला खूप मोठी हिंमत असते की मी माझ्या संघर्षातून कमवले आणि जे कमवले ते स्वतःच्या हिमतीवर कमवले, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि आणखीन एक पोलीस खात्याबद्दल एक छोटासा एक गोष्ट क्लिअर करू इच्छिते मी. सगळ्यांना काय वाटतं की पोलीस क्षेत्रात येण्याआधी मुली विचार करतात की 24 तासाची ड्युटी असते, खूप काम असतं किंवा एकच गुन्हे तपास करावे लागतात. तर मी काय म्हटलं की मी या खात्यात येण्यापूर्वी देखील मला या गोष्टी कदाचित माहिती नव्हत्या. या खात्यात सुद्धा तुम्हाला काम करायला खूप संधी आहेत. म्हणजे पोलीस स्टेशन वेगळं, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पोलीस भरती होता त्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये देखील काम करू शकता. त्याच्याच पॅरलल साईड ब्रँचेस पण असतात, म्हणजे ऑफिशियल काम. ज्यांना हे पोलीस स्टेशन नको असेल तो अप्लाय करू शकतो आणि साईड ब्रँचेसला जाऊ शकतो. त्यांचा ऑफिशियल टायमिंग देखील असतो, तुमच्या बाकीच्या ऑफिससारखा 10 ते 6 असता. ॲज अ क्लॅरिकल टाईप काम असतात. काही ब्रँचेस असतात ज्याच्यामध्ये तुम्ही कॉम्प्युटर शिकून टायपिंग जर केलेली असेल तर तुम्हाला टायपिंगचं पण वर्क मिळतं त्याच्यामध्ये. IT cells असतं, सायबर क्राईम असतं. सायबर क्राईममध्ये कॉम्प्युटर चांगलं हँडल करणारे लेडीज असतात, कंट्रोलच्या ड्युटी असतात. असं काही नाही की तुम्ही वर्दी घालूनच कंटिन्यू पोलीस स्टेशन करावं, यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप संधी आहेत. महिला छेडछाड पथक असतं ज्याच्यामध्ये तुम्ही किशोरवयीन शाळेच्या मुलींवरती काम करता, त्यांना व्याख्यान देणं, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेणं, त्यांच्यासाठी पेट्रोलिंग करणं. थोडक्यात माझं जे bharosa sel आहे आणि महिला छेडछाड पथक हे मी माझ्या इंटरेस्टसाठी घेतलेलं आहे, का तर मला खूप आवडतं लहान मुलांशी अटॅच राहणं, शाळकरी मुलांच्या समस्या सोडवणं, तिथलं वातावरण ठेवणं, त्यांचं प्रबोधन करणं, ह्या गोष्टी माझ्या आवडीच्या कक्षेतल्या होत्या म्हणून मी ही गोष्ट घेतली. त्यासोबत आपल्याकडे bharosa sel आहे. bharosa sel म्हणजे काय, तर ज्या ठिकाणच्या मुलींना सासरी नांदवत नाहीत, काही त्रास देतात, हुंड्यामुळे असेल, काही गोष्टींमुळे असेल, तर तशा वेळेला तिला माहेरी आणून सोडतात. मग माहेरी आणून सोडल्यानंतर आपण त्यांच्या हिअरिंग सेटिंग घेतो, म्हणजे बैठक घेतो, सासरच्यांची मंडळी, माहेरच्यांची मंडळी, त्यांच्यामध्ये समुपदेशन घडवून आणून त्यांचा संसार पुन्हा सुरळीत करावा यासाठी, किंवा डायव्होर्ससाठी जे घटस्फोटासाठी प्रकरणं जातात ते अगोदर आपल्याकडे येतात, त्यामध्ये आपण त्यांना थोडासा टायमिंग देतो, एक 3-4 महिने त्यांचे म्हणणं ऐकून एकमेकांमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे थोडक्यातच बघा, तुम्हाला वाटतं का की पोलीस हे क्षेत्र असं असेल की ज्यामध्ये तुम्ही एक संसार छान जुळवून आणू शकता? ज्याला सोशल वर्कची आवड आहे तो इकडे येऊन हे करू शकतो ना.
तर अशा आम्ही कितीतरी संसार फुलवलेले आहेत आणि आज खूप आनंद वाटतो की ती त्यांचे गोंडस मुलं घेऊन आम्हाला दाखवायला येतात की मॅडम हे बघा, हे आमचं बाळ आहे म्हणून. म्हणजे किती उद्ध्वस्त झालेले आयुष्य, संसार देखील पोलिसिंग सुधारू शकते. म्हणजे 10 ते 6 हा जॉब देखील तुम्ही पोलिसिंगमध्ये येऊन करू शकता. त्यामध्ये वर्दीसुद्धा घालणं कंपल्सरी नाही, सिव्हिल ड्रेसवरती तो जॉब असतो. त्यामुळे हा गैरसमज डोक्यात काढून टाका की रफ ड्युटी आहे, 24 तास आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप अपॉर्च्युनिटीज आहेत, तुम्ही काम करू शकता, फक्त तिथपर्यंत जाऊन पोहोचणं गरजेचं आहे, बरोबर आहे. आणि नेक्स्ट पॉईंट, आपल्या ग्रामीण भागामध्ये हा समज खूप असतो की पोलीस खात्यामध्ये वातावरण व्यवस्थित नाही आहे मुलींचं, बरोबर आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगते शेवटची आणि महत्त्वपूर्ण, मुलांसाठी तर खूप सांगितलेलं आहे पण मुलींना सांगते. हे पहा, आपण जर एखाद्या क्षेत्रात काम करत असताना आपण फक्त लेडीजसोबत राहतोय, समजा टीचर्स असतील, सगळ्या टीचर्सचा स्टाफ रूम एक असते, टीचर एकत्र राहतात, एकत्र जेवतात, सगळ्या मॅडम असतात, मग त्यामध्ये व्यवस्थित राहणं म्हणजे एवढी मोठी गोष्ट नाही. पण बघा, तुम्ही जर कंटिन्यू 10 माणसांसोबतच काम करताय, पण 10 माणसासोबत काम करून तुम्ही तुमचं चारित्र्य जपत असाल, शील जपत असाल, तर ती किती मोठी गोष्ट असते. ते चॅलेंज आपण स्वीकारायचे. बस आपण व्यवस्थित राहिलं, ज्या ठिकाणी आपण व्यवस्थित राहतो ते क्षेत्र चांगलं असतं. कुठलं क्षेत्र खराब किंवा वाईट नाही, आपण त्या ठिकाणी कसं राहतो ह्यावरून आपल्याला जज करतात, बरोबर आहे. मग एखाद्या क्षेत्रात जाऊन आपल्याला वेगळा ठसा उमटवायची संधी मिळत असेल तर ते आपण का सोडायची? बऱ्याच गोष्टी आल्यानंतर समजतात. म्हणून मी म्हटलं की माझं देखील जबरदस्तीनं वर्दीसोबत लग्न लावलं होतं, पण जसं जसं आमचा संसार फुलायला लागलात, एक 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 गोष्टी यामधून उमगायला लागलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज मी तुमच्यासमोर येऊन चार शब्द का बोलते? समजा मला खूप छान बोलता येतं, माझ्याकडे नॉलेज आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण जे हे पद माझ्याकडं, हे स्टार माझ्याकडे नसते तर आज कदाचित तुमच्यासमोर मी उभी राहिले असते का? नाही. मग आपल्यातलं टॅलेंट सिद्ध करण्यासाठी सुद्धा, आपल्याकडे काहीतरी आहे हे दाखवण्यासाठी सुद्धा, एक स्टँड होण्यासाठी तुम्हाला एका टॅगची गरज असते. तो टॅग तुम्हाला मिळवायचा आहे.